श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मौनी अमावस्या आहे. वर्षातली पहिली आणि सर्वात मोठी मौनी अमावस्या ही आली आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय बघायचा आहे. तो कसा करायचा याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर का आपल्याला कोणी विनाकारण त्रास देत असेल, बघा अशा बऱ्याच व्यक्ती असतात ज्या विनाकारण त्रास देतात, ज्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही, किंवा आपल्या रिलेटिव्हमध्ये देखील अशा काही व्यक्ती असतात की ज्या विनाकारण आपल्याला त्रास देत असतात, विनाकारण आपल्याला त्यांचा त्रास होत असतो. तर अशा व्यक्तींसाठी, अशा व्यक्ती दूर करण्यासाठी किंवा असे शत्रू दूर करण्यासाठी आज मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला बुधवारचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे. कुणीही हा उपाय करू शकतो. स्त्री, पुरुष, महिला कुणीही हा उपाय आपल्यासाठी करू शकतो. मौनी अमावस्येच्याच दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्हाला बघा हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना तुम्हाला एक गोड पान घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कण कणकेमध्ये तुम्हाला थोडंसं केसर टाकायचं आहे आणि केसरयुक्त तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये टाकण्यासाठी तुम्हाला चमेलीचं तेल घ्यायचं आहे आणि हे गोड पान आणि चमेलीचा दिवा तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमंतांना अर्पण करायचा आहे. तुम्हाला हा दिवा हनुमंतापाशी लावून नमस्कार करायचा आहे. तुम्हाला ज्यांचा त्रास असेल तो दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला तिथे बसून एक वेळा बजरंग अष्टक पठण करायचं आहे. बघा, बजरंग अष्टक पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला बजरंग अष्टक पठण करायचं आहे. हा उपाय तुम्हाला फक्त आज मौनी अमावस्येच्या दिवशी बुधवारीच करायचा आहे. यामुळे जर का तुम्हाला विनाकारण कोणी त्रास देत असेल तर त्याचा प्रभाव, त्याच्या प्रभावापासनं तुम्ही दूर होताल. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, शत्रुपीडा कोणी करत असेल तर त्याच्या प्रभावापासनं दूर होण्यासाठी हा उपाय आपण आज मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.